पहा मुलांनो, घरात गोल गोल वस्तू का शोधायच्या? कारण एक मजेशीर खेळ खेळण्याची वेळ झाली. चला सुरुवात करू. आपल्या खोलीत लक्ष द्या. इकडे तिकडे गोल वस्तू बघू शकता का आपण? एक चेंडू किंवा एखादी बशी. अरे वा, आता विचार करा, तुम्हाला का वाटतं बरं ही वस्तू गोल का आहे? कारण काय असेल? त्या वस्तूला कोन नाही, कॉर्नर नाही म्हणून, किंवा ती वस्तू घसरून जाते म्हणून. अजून कठीण करून पहा. ती भिंतीवर टांगलेली घड्याळ कशी आहे ती? ती पण गोल आहेत ना? ती आपल्याला वेळ सांगते ती. अजून बघा, एखाद्या गोल डब्याचं झाकण किंवा एक हातातली बांगडी. अप्रतिम काम करत आहात. आता लक्षात ठेवा, गोल वस्तूंचा एक विशिष्ट आकार असतो. त्याला सर्कल किंवा वर्तुळ असेही म्हटले जाते. अशाच प्रकारचा वर्तुळ आकार शोधा व खूप मज्जा करा. आता तुम्ही अशा गोल वस्तूंच्या शोधात आहात. शोधत राहा आणि मज्जा करा.